क्रांती चौकासह उस्मानपुरा परिसरातील ग्राहकांना खंडित आणि दर्जेदार वीज पुरवठा करण्यासाठी महावितरणानं पन्नालाल नगर इथं तेवीस केव्ही उपकेंद्रातील पॉवर ट्रान्सफरची क्षमता वाढ केलेली आहे. दहा एम व्हीचा ट्रान्सफर रात्री कार्यान्वित करण्यात आला. त्यामुळे सुमारे अठरा हजार ग्राहकांना दिलासा मिळणार आहे.
या उपकेंद्रात आधी दहा एम व्ही ए क्षमतेचे दोन आणि पाच एम व्ही ए चा एक पॉवर ट्रान्सफॉर्मर होता. उपकेंद्रातून परिसरातील जवळपास अठरा हजार ग्राहकांना वीज पुरवठा करण्यात येतो. मात्र दिवसेंदिवस वाढणारी ग्राहकांची संख्या आणि विजेच्या मागणीमुळे सुरळीत वीज पुरवठा करण्यात अडथळा निर्माण होत होता. यावर उपाय म्हणून महावितरणच्या छत्रपती संभाजीनगर परिमंडळाचे मुख्य अभियंता पवनकुमार कचोट यांनी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट झिरो मध्ये उपकेंद्रात पाच एम व्ही एच्या पॉवर ट्रान्सफॉर्मरची क्षमता वाढ करून तो दहा एम व्ही ए करण्याचा निर्णय घेतला आहे. आता उपकेंद्रातील तीनही पॉवर ट्रान्सफॉर्मरची एकत्रित क्षमता तीस एम व्ही ए झाल्याने ग्राहकांना अखंडित आणि दर्जेदार वीज पुरवठा मिळणार आहे. यात क्रांती चौक, उस्मानपुरा, देवानगरी, ज्योतीनगर, पन्नालाल नगर, रामनगर ते पैठण गेटपर्यंतच्या भागातील ग्राहकांना प्रामुख्याने याचा लाभ होणार आहे. अधीक्षक अभियंता मनीष ठाकरे यांच्या हस्ते ट्रान्सफॉर्मर कार्यान्वित करण्यात आला आहे. यावेळी कार्यकारी अभियंता महेंद्र देशमुख, अतिरिक्त कार्यकारी अभियंता संतोष अधिकार, रवींद्र गायकवाड, सहाय्यक अभियंता जितेंद्र पन्नाभट्टी यांच्यासह अभियंते, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.